जरा.
रुको जरा, सबर करो.
तर गुड मॉर्निंग मंडळींनो, रात्रीची 1 वाजेपर्यंत वरात गाजवून, 2 वाजेपर्यंत धेडवा नाचवून आणि पहाटेच्या नवरीला 3 वाजता घरात घेऊन आमची पहाट झालेली होती. आणि फायनली आम्ही आता इकडे नवरा नवरीचे हळद उतरवायचा कार्यक्रम सुरू केला होता. तो तुम्ही शेवटपर्यंत एन्जॉय करशालच. आणि मस्त जागरण गोंधळाचा कार्यक्रमही होता दुपारचा, सो तो शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ एन्जॉय करा.
दोन्ही हाताने.
हा, एका हातात धरायचं तिने, असं असं धरायचं तिने, असं धरायचं एका हातात.
सोडू नका भाऊजी.
हात
नव्हती माहिती.
एवढ्या वेळात निघणारच आहे इकडून.
काढायचीच आहे मग.
टाइम पाहिजे ना, काहीतरी निघणारच आहे.
फायनली नवरा नवरीची हळद उतरवून आणि सगळा सकाळचा कार्यक्रम उरकवून आम्ही दुपारी निघालो देवदर्शनाला, कारण की आम्हाला जेजुरीला जायचं होतं, परंतु जेजुरी एवढ्या लांब जाणं पॉसिबल नव्हतं वन डे रिटर्नमध्ये. सो मग आम्ही आमच्या इथल्या निमगावच्या खंडोबाला गेलो.
वकला रे वकला.
उलटी बिलटी सगळं तिच्या.
राहू दे, काय होत नाही.
धुतलंय मी, एक घरचं घेऊन येते आणि हे धुवायला दे. धुतलं मी ते आता.
तनिष्का, रिएक्शन दे तुझी जरा. हम्म?
सदानंदाचा
ताट घे ना, ते हातावर सांडत सगळं तेल. सांडत ना ना त्या इकडं. मग तुम्ही खिशात घाला मोबाईल, तेलाच घ्या.
पाणी अजून.
खडी गेली तरी.
आता अक्षरा वा, आता सगळं वाहून झालं. वा अक्षरा. बोला देवा. हो. वा. द्या आता नवीन. द्या, घे बाई, तू आधी.
हॅलो हॅलो.
खंडेराचा पिवळा भांडार घेतो. आता एक काम करा, तुमच्या आईचं घ्या. अरे आदिमाया शक्तीचं हळदी कुंकू घ्या. आहे का ड्युटी रांगवायची? तुमच्यापेक्षा त्यांना लई घाई, त्यांना मोकर घाई. अहो फुल आलं म्हणलं मी, फुल आलं पटक्यात. अहो पटक्यातच म्हणतोय. आता एक काम करा वाघोजी बुवा, त्यांचे आबरू काढा, आबरू. ॲब्रो ॲब्रो काढा, ॲब्रो. आबरू नाही हो, आबरू नाही, ॲब्रो ॲब्रो.
देवाची मेकअप चाललेली आहे, काही म्हणू नको बाबा.
नवरी ताईने धरून ठेवलेली त्याला. कानी कुंडल वनमाळा, कस्तुरीचा म्हणले शोभे टिळा. पाच पांडवामधला हा एक पांडव नाही का? अहो त्याची आबरू काढा, आबरू.
अरे बोल.
हॅलो.
राम राम घालायचं सगळ्यांना फक्त.
म्हणायचं असतं हे.
आता माईक हातात धर. हा, हात जोड. हा, हात तोडू नको. हात तोड, हात नाही, हात जोड. हा. देवा खंडेराया.
रुको जरा, सबर करो.
हे देवा खंडेराया, हे देवा खंडेराया,
बोल बोल.
शिकून मोठं कर आणि मोठं झाल्यानंतर मला डॉक्टर होऊ दे. माईक मध्ये बोल ना बाबा. पहिले एवढा लाजवळ दिवट्या बघितलं वाले. अरे असं माईक धर बाळा. हा. मला डॉक्टर होऊ दे आणि डॉक्टर झाल्यानंतर ज्या वाघेने मला रंगावलंय म्हण म्हण तू, त्याला एकदाचा कोरोना होऊ दे. म्हण तू, मी आहे तू म्हण. आणि त्याला कोरोना झाल्यानंतर मी त्याला 4 जर्सीचे इंजेक्शन देऊ दे. म्हण तू, तू त्याला 4 जर्सी इंजेक्शन दे. तो आता 10 लिटर चालवतोय, तो 40 लिटर चालवतोय. हा काय? अरे असं नको बाबा, म्हणा शिकून मोठं होऊ दे. आता हे कोण आहे? दादा आहे का मामा आहे? तू कोण आहे?
दाजी.
दाजीच का? म्हणा जसं दाजीचं लग्न झालंय, दाजीला एकच बायको भेटली. थांबा थांबा थांबा, दाजीला एकच बायको भेटली, पण देवा दाजीचं मनाव घेऊ नको. मला दाजी सारखी एक बायको नको. म्हण तू, 5-50 बायका भेटू दे. अरे एक भेटायचं हाल इथं.
आणि पहा, दिवट्या म्हणजे व्हिडिओ नाही तर साक्षात हेगडी प्रधानाचा तो अवतार आहे. जसं तो.
ये क्या है?